मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आज सकाळपासून विविध वाहिन्यांवर एक प्रतिक्रिया एका मोठ्या राजकीय नेत्याची तुम्ही आम्ही ऐकत आहोत की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय होईल हे ब्रम्हदेव सुद्धा सांगू शकत नाही असं मी म्हणत नाही, तर खुद्द राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अध्यक्ष अजीतदादा पवार यांनी म्हणून टाकलं. मंडळी, राजकारणामध्ये परिपक्वता ही खूप मोठी असावी लागते आणि त्यासाठी अत्यंत शेवटच्या क्षणापर्यंत आपण हारत असलो तरीही आपल्या सैनिकांसाठी म्हणून किंवा आपल्या चाहत्यांसाठी म्हणून आपण जिंकणारच असं सांगावं लागते. पण अजीतदादा पवारांचं काही वेगळं आहे. कदाचित जे पोटात आहे तेच होटात आहे असंच अजीतदादांचं असू शकते. वाहिनीचे प्रतिनिधी आपापल्या परीनं विचारणा करतात, सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांना काही बातम्या पाहिजेत, ब्रेकिंग न्यूज पाहिजे, म्हणून अशा वेळेस ते बरोबर काही राजकारण्यांना हेरतात आणि त्यांना आज कोणता प्रश्न विचारायचा, आत्ता काय विचारलं पाहिजे अशी जेव्हा कल्पना सुचते आणि त्या कल्पनेतून तेव्हा प्रश्न तयार होतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर त्यांना त्या संबंधित नेत्यांकडून अपेक्षित असते. मग अशा वेळेस एका प्रतिनिधीने दादांना विचारलं की दादा, लोकसभेमध्ये काय होईल आता, कारण चार तारखेला निवडणुकीचा निकाल आहे आणि चारसो के पार वगैरेचा नारा भारतीय जनता पक्षाचा आहे, ज्या महायुतीमध्ये अजीतदादा पवार एक घटक पक्ष आहेत आणि त्यामुळे आता आपल्यामध्ये आपल्या पक्षामध्ये महायुतीमध्ये काय परिस्थिती असेल असा प्रश्न साहजिकच वाहिनीच्या प्रतिनिधी विचारतात. तर तेव्हा दादांनी अगदी स्पष्टपणे सांगून टाकलं की लोकसभेच्या निवडणुकीत काय होईल हे ब्रम्हदेव सुद्धा सांगू शकत नाही. आता त्याला साजेसं पुढचं पालुपत असं आहे की महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला खऱ्या अर्थानं मुस्लिम मतदार हे त्यांच्या बाजूला राहणार नाहीत असं वाटत होतं कालपर्यंत, परंतु निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या बाजूनी पर्यायानं महायुतीच्या बाजूने मोठ्या संख्येनं राज्यातला मुस्लिम बहुल समाज राहिला.
त्यामुळे अजितदादांना आता पायाखालची वाळू सरकली असं दिसते की असं जर झालं की राज्यातील मुस्लिम समाज हा महाविकास आघाडीसोबत जर गेला तर आपण जे समजत होतो की राज्यातील शिवसेना फुटली, ब्रेक झाली, शिंदेसेना त्यापेक्षा प प्रभावी असेल, किंवा इकडे आपण राष्ट्रवादी फोडली, पवारांना वेगळं पाडलं, सुप्रियाताईंना वेगळं केलं, त्यामुळे आता राज्यातला असलेला हा मुस्लिम बहुल समाज हा निश्चितच दुभंग दुभंगेल आणि त्याचा फायदा हा महायुतीला होईल हे दादांचं गणित होतं. पण या गणितात दादा कच्चे पडले आणि वस्तुस्थिती वेगळी दिसली दादांना प्रचाराच्या दरम्यान. त्यामुळे दादांना असं वाटून राहिलं आता, आणि त्यावरच त्यांनी म्हणून म्हटलं की ब्रह्मदेव सुद्धा सांगू शकणार नाही. सामान्यपणे आपल्याकडे आपण एखादी कोणती गोष्ट ब्रह्मदेव हा शब्द बऱ्याच वेळा वापरतो की ती अशी अशी घटना होणार ही ब्रह्माची रेख आहे, अमुक असं होईल हे ब्रह्मवाक्य आहे, अशा पद्धतीनं काही ठिकाणी आपण ब्रह्म या शब्दाचा वापर करतो आणि त्यामध्ये खूप दम असतो. जेव्हा अशी व्यक्ती जेव्हा सांगते जाते किंवा ती ब्रह्माची रेष आहे म्हणजे तसंच होईल. पण अजितदादांनी तर आता असं सांगून टाकलं आणि त्यामुळे ब्रह्मदेवांना सुद्धा त्यांनी अडचणीत आणलेलं आहे, कारण ब्रह्मदेव सुद्धा सांगू शकणार नाहीत, मग कोण सांगू शकणार? खऱ्या अर्थानं दादा ज्या दिवशीपासून महायुतीमध्ये जा घटक पक्ष झाले त्या दिवशीपासूनच त्यांना ब्रह्मदेव, राम, रावण, दानव, हिंदू, मुस्लिम वगैरे वगैरे सारखे शब्दप्रयोग आणि त्यामध्ये असणारा वाद हा त्यांना निर्माण करता येते आहे. आणि तशाच परिस्थिती त्यांना वाढत असल्यामुळे दादा आज असं बोलून बसले. मंडळी, जेव्हा अशी मोठी व्यक्ती जेव्हा असं बोलते तेव्हा त्यांचा जो लाखोचा चाहता वर्ग असते त्यांना काय वाटलं असेल? आज अजितदादा असं बोलल्यामुळे एक प्रकारे राष्ट्रवादीमध्ये, पर्याय दादांच्याच राष्ट्रवादीमध्ये भूकंप निर्माण झालेला आहे. आणि आता यावरून हे सुद्धा असं म्हणायला हरकत नाही किंवा अशी सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे की बारामतीमध्ये अजितदादा स्वतःच्या पत्नीला वाचवू शकत नाहीत किंवा ते शकले नाहीत. म्हणजे बारामतीमध्ये सुद्धा अजितदादा पवार यांचा एकुलता एक उमेदवार पहिल्यांदा तो सुद्धा पराभवाच्या दिशेकडे वाटचाल आहे काय असंही दादांना सांगायचं आहे का?
तर दुसरीकडे दादांच्याच पक्षातील छगन भुजबळ यांनीसुद्धा एक दुसराच वाद निर्माण केलेला आहे की लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागायच्या अगोदरच चार महिन्यावर आलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला शंभरच्या जवळपास जागा लागतील आणि त्या आतापासूनच आम्हाला त्याच्यासाठी संघर्ष करावा लागेल आणि तोही वाद एक सुरू झाला. त्यावर अजितदादांनी सांगितलं की ऐंशी ते नव्वद जागा आपल्याला मिळतील, पण भुजबळ त्यावर समाधानी नाहीत. भुजबळांना एवढं माहीत आहे, कारण भुजबळसुद्धा मुंबईच्या नगराध्य नगराध्यक्षापासून तर राज्याच्या उपमुख्यमंत्र्यापर्यंत त्यांचं त्यांची राजकीय कारकीर्द आहे, प्रचंड अभ्यास आहे. त्यामुळे त्यांना हे माहीत आहे आपण जेव्हा शंभर जागा मागू तेव्हा आपल्याला ऐंशी ते नव्वद जागा मिळतील. पण दादा जेव्हा म्हणतात की ऐंशी ते नव्वद जागा आपल्याला मिळतात तर दादाच्या श दादाच्या शब्दावर भुजबळांचा भरोसा नाही, विश्वास नाही. कारण ऐंशी नव्वद म्हटलं म्हणजे पन्नास साठच जागा मिळू शकतात हे भुजबळांना माहीत आहे. म्हणून मागताना तरी ते मोठ्या मनानं मागलं पाहिजे, मोठा आकडा मागितला पाहिजे, हे भुजबळांचं तिकडे समीकरण सुरू झालं. तर दादांनी तर राज्यातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याच्या पायाखालची वाळू सरकून टाकलेली आहे. एकंदरीत दादासारख्या पक्व राजकारण्यांनी, आता मी पक्व म्हणतो पण दादांचं त्यावरून लय मोठ्या प्रमाणात अपरिपक्वत्व दिसून आलेलं आहे, पण पक्व राजकारण्यांनी अशा पद्धतीनं बोलून आपल्या कार्यकर्त्यांमधला आत्मविश्वास किंवा पक्षाप्रती असेल ते निष्ठा हे निश्चित कमी केलेली आहे. आणि त्यातून दादांनी हे सुद्धा सांगून दिलं असेल कदाचित, किंवा हे सांगायचं असेल की नरेंद्र मोदी यांच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान जे काही ठिकठिकाणी अलग अलग प्रसंग घडले आणि ज्यामुळे नरेंद्र मोदी यांचीसुद्धा बऱ्याच ठिकाणी सभा किंवा बऱ्याच ठिकाणचे कार्यक्रम किंवा त्यांच्या भाषणातून निघालेले शब्द हे सुद्धा निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्याला कमी मत पडतील यासाठी कारणीभूत ठरले, हे सुद्धा अजितदादांना त्यानिमित्तानं समजलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष इतर कोणताही नेता अजूनही आपण कुठं आहो, कुठं मतदान असेल, किती खासदार आपण निवडून येतील हे सांगण्याच्या अगोदरच दादांनी ब्रह्मदेवालाच अडचणीत आणून टाकलेलं आहे आणि आता ब्रह्मदेव सुद्धा आम्हाला वाचवू शकणार नाही असंच कदाचित दादांना सांगायचं आहे काय, असं दादांच्या त्या वक्तव्यावर वाटते. मंडळी, मी माझं स्पष्ट मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजूनही sakshidar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी अजून सबस्क्राईब करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.